नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपला आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थांबून बघितलं असेल की 50 ते 60 दिवसांमध्ये कांदा साईज आपल्याला कशा पद्धतीने करता येईल. तर निश्चितच आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की कांद्याची साईज किंवा जे आपल्याला कलरपणा येण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं राहील. तर निश्चितच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. तर त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजून पण आपल्या चॅनलला जर फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि काही सांगायचे किंवा काही सुचवायचे तर निश्चितच आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. साधारणपणे 50 ते 60 दिवस म्हणजे 2 महिने झालेले आहे, पण कुठेतरी साईज झाली पाहिजे, पोटॅश अवेलेबल झाला पाहिजे. पण मित्रांनो एक सांगू इच्छितो की जी आपण खतं टाकतोय, जी आपण खतांची मात्रा दिलेली आहे, अर्थात पहिला खताचा डोस असेल किंवा दुसरा खताचा डोस आहे, तो आपल्या पिकाला लागू पडलाय का हे प्रथमतः समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो जी खतं देतोय ती आपटेक सुद्धा होत आहेत का, त्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये बॅक्टेरियांचा वापर करणं खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया अर्थात PSBच्या बॅक्टेरिया म्हणतो किंवा आपण आपटेकच्या बॅक्टेरिया म्हणतोय ते देणं खूप गरजेचं आहे. कारण दिलेली जी खतं आहे ही लागू कितपत पडतात हे तुम्हाला पण माहित नाही आणि मला पण माहित नाही. यासाठी सुरुवातीच्याच ऍप्लिकेशनमध्ये साधारणपणे 50, 55, 60 दिवसांमध्ये या ठिकाणी बॅक्टेरियांचा वापर करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मार्केटमध्ये चांगल्या चांगल्या कंपन्यांचं बॅक्टेरिया अवेलेबल आहेत. त्यातल्या त्यात या ठिकाणी सांगेल तर पॅराफर्डचं आर्मी किट मार्केटमध्ये अवेलेबल आहे, मायक्रोबॅकचं ओनियन किट अवेलेबल आहे, स्पेशली आहे जे त्याच पिकासाठी काम करतात. कांद्यासाठी कांदा किट म्हणून आहे, हे ऍप्लिकेशन आपल्याला करून घ्या. चांगल्या पद्धतीमध्ये साधारणपणे एकरी 200 लिटर ते 400 लिटर पाणी करा. पाटपाणी असेल तर पाटपाण्याच्या माध्यमातून द्या, ड्रीप असेल तर ड्रीपच्या माध्यमातून द्या आणि ते ऍप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी करणं खूप फायदेशीर ठरणार आहे. बॅक्टेरियांचा वापर केल्यामुळे जे जीवाणू आहेत ते आपल्याला जमिनीमध्ये जे असणारी खतं असतील, जे आपल्या NPK जे आपण दिलेले आहे ते आपल्याला पिकाला उपलब्ध करून देणार आहे आणि चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. हा पहिला मुद्दा आपण या ठिकाणी समजून घेतला. त्यानंतर दुसरा मुद्दा असेल की जमिनीमध्ये वातावरण थंड गरम होत असतं, आपटेक सुद्धा काही व्हायला अडचण येत असेल तर अशा वेळेला सल्फरचं ऍप्लिकेशन आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. सल्फर आपण सॉइल ऍप्लिकेशनच्या माध्यमातून देऊ शकता, आपल्याला त्याचा रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर ते आपल्याला ऍप्लिकेशन चांगलं आहे काय. किंवा स्प्रेच्या माध्यमातून गेलं तर स्प्रेच्या माध्यमातून मार्केटमध्ये भरपूर औषध आहे, सायझर आहे, डबल आहे, कॅव्रियन सुपर आहे, पोटॅशियम सोनेट आहे, ते स्पेशली कांदा फुगवण्यासाठी काम करणार आहे. पण सुरुवातीलाच आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे तर बॅक्टेरियांचा वापर आपल्याला खूप फायदेशीर आणि मस्तपैकी ठरणार आहे. आणि विशेष म्हणजे त्याचे रिझल्टसुद्धा आपल्याला लॉंग टर्म मिळणार आहे, कारण जे मिळणारे जे अन्नद्रव्य आहे, जे मिळणारे न्यूट्रिशन, जे बॅक्टेरियांची जी खतं आहेत ती आपल्याला लॉंग टर्म आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे जे बॅक्टेरियांचा ज्या ठिकाणी वापर केला, ज्या शेतामध्ये वापर केला त्या शेतामध्ये सुद्धा तुम्हाला फवारण्याचा खर्च हा कमी प्रमाणात लागणार आहे, कारण त्या ठिकाणी रोगराई सुद्धा ही कमी प्रमाणात राहणार आहे. कारण का तर पिकाची रोगप्रतिकारशक्ती, ताठरता, लवचिकता, म्हणजे आपण जी रोगप्रतिकारशक्ती ही पिकाची चांगली राहणार आहे, रोगराई लवकर येणार नाही. तर त्यासाठी आपल्याला बॅक्टेरियांचा वापर हा खूप फायदेशीर आणि महत्त्वाचा ठरणार आहे. तर ते छोट्याशा वेळामध्ये आपल्यासमोर एक मांडण्याचा प्रयत्न केला, ते निश्चितच तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. अजूनपर्यंत जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहे त्यांना आवडलं असेल त्याच्यात लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. काही सांगायचं आहे किंवा काय सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.